झोपेच्या तक्रारी, एकांतात बसून राहणे, कोणाशीही बोलू न वाटणे, उदास वाटणे, अति रागीटपणा, चिडचिडपणा किंवा अकारण भीती वाटणे, अति काळजी, अति चिंता, वारंवार रडावेसे वाटणे, छाती धडधडणे, अचानक घाम येणे, हातापायाला थरथरी किंवा मुंग्या येणे, सतत एकच एक क्रिया करणे, उदाहरणार्थ सतत हात धुणे, नमस्कार करणे, हातवारे करणे किंवा अस्वस्थ वाटणे, मन न लागणे किंवा स्वतःशीच बडबडणे किंवा जास्त बडबडणे, अतिउत्साह, एकाच जागी स्थिर न बसणे, सतत नकारात्मक आत्महत्येचा विचार येणे, विचित्र भास आणि भ्रम होणे, जोडीदारावर संशय घेणे, जादूटोणा करणी केल्याचा संशय येणे, ही लक्षणे वेगवेगळ्या मानसिक रोगांची आहेत. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. शतायु मानसोपचार केंद्र, अलेक्सा समुपदेशन सुविधा केंद्र, डॉक्टर शुभदा भोरकाटे, MD मनोविकार तज्ज्ञ, खराडी, वाघोली, pune. संपर्क 9527770123.